तर हे बघा, चुंदी इथं करवंद काढायला लागल्या टोपलीवरून.
कसला तरी आवाज यायला लागलाय.
हे खरंच की खुळ्यानो, खरंच.
हिमांशू.
हे पाठीमा हे ते बघा ते गाव- हे. तर दिदीनं ही गाडी घेतल्या आणि आ- हिमांशू आता ही गाडी घ्यायला. I think मी घेणार आहे ही गाडी. माझ्या पाठीमागनं या.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. जल्लोष आहे आता उधाणलेला, स्वरधुंद झाला मनी छेडलेला, शहारलेल्या उधाणलेल्या कसे सावरावे. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. स्वप्नातले गाव माझ्या पुढे, दिवसाचा पक्षी अलगद उडे.
अहो काही इकडं जांभूळ खायत आहे, इकडे फोटो शूटिंग चाललं आहे. अहो का येऊ दीदी.
तर आम्ही आमच्या स्पॉटपर्यंत पोहोचलेलो आहोत बावेली इथे, म्हणजे बावेलीचा करवंदाचा स्पॉट. आणि व्ह्यू तर बघा किती छान आहे. मला वाटतं की पाऊस पडणार शंभर टक्के. हा काय म्हणजे असं पावसाचं वातावरण, गार असं एकदम असं पावसाळ्यासारखं वाटायला लागलं. ह्यो महिना तर मे महिन्याचा आहे.
आणि इकडे बघा करवंदाच्या सगळ्या झाड आहेत, करवंदाचे सगळे स्पॉट. मी तुम्हाला करवंद दाखवतो हा काय. हे काही एक एक कच्चे आहेत करवंद आणि एक एक पिकल्यात.
तर पहा बघा उदा श्री श्री
हे बघा ही चिनू दिदी आपल्याला दाखवायला पिकलेली करवंद. असे रस्त्यात करवंदाचे झाडे असल्यामुळं लोक काढतात पण इथं करवंद येऊन, त्यामुळे थोडेच करवंद आहेत, भरपूर असतात.
धर की हिमांशू तुला
हे बघा हे अजून पिकायचे आहेत.
गोड आहेत. वाव, दीदी कुठे गेले आता? बघ खाली गेले.
आणि वातावरण बघा कसं झालंय पावसाळ्याचं. मला वाटतंय पाऊस पडणार शंभर टक्के.
तिथे तिथे मला काढून दे ग. थांब आलो.
तर मी आता कच्चं, मला कच्ची करवंद खूप आवडतात, आंबट लागतात आंबट. तर मी आता ट्राय करणार आहे कच्चं करवंद. खूप चीक असतो त्यामुळे घसा बसतो आपला, त्यामुळं खाताना केअरफुलच खायला, काळजीपूर्वक.
हो, काळजीपूर्वक खाणे.
ही शोधा लागल्या मी, मला क-, करवंद खूप वरती आहे बघा, त्या साईडला आहेत वरती.
मला ही फांदी वडता येईना झाल्या. तिथे मला काढून दे.
दीदीचं काय वेगळंच चाललंय, दीदीचा मूड खराब आहे.
गप्पा बस.
आम्हाला एक जॅकपॉट घावलाय. हे बघा करवंद बघा किती पिकल्यात.
खायला घेऊया. ए लय गोड करवंद आहेत, मस्त आहेत, गोड गोड. खायला घेऊया.
त्या झाडीला एवढे काय करवंद नव्हते जास्त, पण या झाडीला आहेत. हे बघा केवढे आहेत,
व्हिडिओ माझा पण
किती गोड आहेत गायजानो. हे बघा.
गायजांनो
हम्म, जसं मित्रांनो तसंच गायजांनो.
करवंद खूपच गोड गोड आहेत.
हे केवढं मोठं आहे बघ.
आणि काय काय असतं हिमांशू, तुम्हाला रानमेवे मे-, मेवांची नावं तुम्हाला माहीत असतील तर कमेंट डाऊन करा कमेंटमध्ये आणि नक्की सांगा.
तर आम्ही नक्की जाऊया जाऊया. ए माझं घेऊ नकोस.
तर चुंदी आपल्याला काय तर करून द्यायला लागल्या करवंद ठेवण्यासाठी. हे
ए मला फुटेज मध्ये घेऊ नको.
बघा केवढी करवंद आहेत, हे बघा.
कसली गोड आहेत बघ. हिमांशू थांबा रे, ह्यात पण भरा.
खरं इथं पावसाचं वातावरण झाले. आम्ही जर पुढे गेलो असतो, खरं इथं आम्ही गावाजवळच आहे, नाही तर पुढे गेलो असतो तर अजून झाड आहेत. खरं आपण इथं ब्लॉग एंडिंग एंडिंग करूया का नको?
असू दे,
हिमांशूचं जास्त खाऊ नकोस, पोटात गुडगुड होईल.
आमच्याकडे काय नसते.
इतकी गोड करवंद बघून हिमांशूला घावना झाली.
केवढी करवंद आहेत बघा.
तुम्हाला जर अशीच karavand खायची असतील तर नक्की या आमच्या गावी आणि मला कमेंट करून नक्की सांगा येणार म्हणून. तर हे बघा चुंदी इथं karavand काढायला लागल्या टोपलीवरून.
कसला तरी आवाज यायला लागलाय.
हे खरंच की खुळ्यानो, खरंच हे पाठीमा हे ते बघा ते गौरे.
हिमांशू.
तर आमचा पचका झालाय खरं ते. खरं तर गाईज ती मंडळी होती, आम्हाला वाटलं काय गौरेडा झालाय आणि म्हणून आम्ही पळत सगळेजण. तर ती पर्यटक आहेत. हिमांशू तुला काय वाटलं, खरंच गौरेडा आला?
होय.
चिन्नूला तर वाटलं की गौरेडा आला.
त्यामुळे आम्ही सगळेच पळत
चिन्नूला तर वाटलं.
आम्ही निघालो आता आवरून. खरी म्हणाले मी माझं मी फोटो पोस्ट देतो, माझा फोटो काढ.
गप बस.
सर आता किती संध्याकाळ झाली आणि पावसाचं वातावरण बघा,
पावसाचं वातावरण झालेलं आहे फ्रेंड्स आणि खूपच पावसाचं वातावरण झालं आणि आम्ही लगेच जाणार आहे आता.
त्यामुळे आम्ही लगेच जातो.
पप्पूला घाई.
तर हा ब्लॉग मी इथंच एंडिंग करणार आहे. आणि दीदी काय तर म्हणाल ती असंच फोटो पोस्ट दे, मी फोटो काढतो.
वातावरण पावसाचं झालंय, त्यामुळे आम्ही घरला जाणार आहे.
आणि ते काका ओळखीचे आम्हाला काका भेटले, ते बोलले की खूप वेळ झालाय आणि गौरेडा बिवरेडा येईल, तुम्ही जावा.
आणि
आणि पावसाचं पण वातावरण झालं.
तर गौरेडा यायची काय आम्हाला भीती नाही, सोबत आमच्या दोन गौरेडे आहेतच, एक छोटा वाला और एक बडा वाला.
हिजा अरे अरे
अरे अरे गौरीने की दीदी.
तर इथं आम्ही गाड्या लावल्यात आणि या आहे दीदीच्या आई क्यूब. सो आता आम्ही जाणार आहे आणि या ब्लॉगचा इथंच आम्ही एंडिंग करतो. So bye,
चला bye bye.
So bye bye bye.
like like share और सबस्क्राईब जरूर करो.
आणि ही karavand तुमच्यासाठी खास.
आहा.
आणि आमच्यापैकी खूप सारे रिलेटिव्ह आहेत, ते शेअर पण करत नाहीत, कमेंट पण करत नाही, सबस्क्राईब जरूर करायला नाहीत.
बघण्याचं काम करतात ते.
आणि काय आमच्या तर फेवरेट तुम्ही शशी मामी आहेत.
मामी असं काय काय करताय?
मामी काय तुम्ही
नाही तुम्ही शेअर पण करा.
करत नाही शशी मामी का असं?
<laughs> मामीना आता कळाले असेल तर मामी सबस्क्राईब करा, नाही तुम्ही केलंय सबस्क्राईब.
मामी तुम्ही नक्की शेअर करा, ह्यावेळी तुम्ही शेअर करायचंय
शेअर करा. आणि पप्पू तुमची सारखी आठवण काढत असतोय मामी. हा.
आणि कमेंट करा नक्की.
आणि आम्ही परत एकदा येणार आहे मुंबईला, काय मामी तुम्ही पण या.
हो हो मामी, हो आम्ही येणार आहे, तुम्ही यायचं आता आमच्या गावी.
त्यामुळं गाईज आम्ही इथंच एंडिंग करतो. सो लाईक शेअर और subscribe.
Bye
Bye bye
bye.
bye bye.
bye bye.
ए थांबा, लास्ट सांगूया की आणि आम्ही बा- गावी आहे तोवर आम्ही काय काय दाखवणार आहे, मज्जा करणार आहे, त्यामुळं <coughs> सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येईल.
ओके.
So bye bye.